कारकिर्दीमध्ये अनेक पद मी उपभोगू शकले असते, परंतु माझं लक्ष कधी पदावर नव्हतं. माझं लक्ष होतं की मला जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी मी अत्यंत चोख पद्धतीने, जनतेने मला माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला तडा जाणार नाही या पद्धतीने मी काम केलंय.
हा, बरोबर.
त्याच्यामुळे माझ्यासाठी काय आहे आणि काय नाही हा विषय गौण आहे. माझ्यासाठी पक्ष हा महत्वाचा आहे. आमचे पक्षाचे काही मुख्य नेते आहेत शिंदे साहेब हे महत्वाचे आहेत, आदरणीय मोदी साहेब महत्वाचे आहेत आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने या मतदारसंघाच्या विकासासाठी मला बॅरेजेस दिले असतील किंवा जो काही पाठबळ दिलं त्या सगळ्यांच्यासाठी त्यांचे हात मजबूत करण्यासाठी असू दे किंवा या देशाचे प्रधानमंत्री म्हणून अख्ख्या जनतेला मोदी साहेबच पाहिजे त्यांच्यासाठी असेल म्हणून मी आज या ठिकाणी उतरणार आहे.
ताईसाहेब, मुख्यमंत्र्यांसोबत तुमची काय सकारात्मक चर्चा झालेली आहे?
मुख्यमंत्री साहेबांसोबत चर्चा चांगली झाली की आता आपल्याला प्रचार कसा करायचा आहे, पुढच्या काळामध्ये काय काय जबाबदाऱ्या आपण घ्यायच्या आहेत किंवा आपण घेऊया किंवा तुम्हाला मी देईल, या संदर्भामधली चर्चा झालेली आहे आणि पक्षाच्या दृष्टिकोनातून चर्चा झाली.
विशेष काही वेगळी जबाबदारी पक्षांतर्गत दिल्या जाणार आहे असं?
आता या उमेदवाराला निवडून आणण्याची महत्वाची जबाबदारी या ठिकाणी साहेबांनी माझ्यावरती दिलेली आहे.
कसा प्रचाराला सुरुवात तुम्ही केव्हापासून करणार आहात?
तुम्हाला माहिती आहे मी 25 वर्ष झाले प्रचार करते आहे आणि ज्या पद्धतीने मी प्रचार करते त्याच पद्धतीने या ताईंसाठी सुद्धा मी प्रचार करेल, याच्यामध्ये काही दुमत नाही.
भाजपने सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये तुमचं नाव कापलं गेलं, मात्र ऐन वेळेवर आणलेल्या उमेदवाराला तिकीट दिलं, त्यांच्यासाठी सर्वे केला नव्हता का, असं विरोधक सुद्धा आता म्हणत आहेत. त्यामुळे भावनाताईंवर अन्याय झाला असं सुद्धा विरोधक म्हणत आहेत.
नाही, मला असं वाटतं की कदाचित पक्षश्रेष्ठीचा निर्णय हा आमच्या सर्वांसाठी फार महत्वाचा असतो. काय झालं नाही काय नाही झालं तो भूतकाळ झालेला आहे. आता आपण भविष्य काळामध्ये काम करूया आणि त्याच्यामुळे मी पक्षासाठी बांधील आहे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की मी शिवसेना पक्षामध्ये कॉलेजमध्ये प्रेसिडेंट असताना, स्टुडंट काउन्सिलची प्रेसिडेंट असताना पासूनचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मी शिवसेनेसाठी काम करणार आणि म्हणून हा भाग वेगळा आहे की काय झालं नाही झालं त्याच्यावरती मला बोलायचं नाही. कुठे मी कमी पडली म्हणूनच मी कदाचित हा जो लेखाजोखा आहे तुमच्यासमोर जो मी आता सांगितलेला आहे तो त्यातलाच एक भाग आहे की कदाचित कोणाला वाटलं असेल कदाचित मी माझी परिस्थिती फार कधी प्रसिद्धीच्या भानगडीतच मी कधी पडली नाही आणि मी माझं काम करत गेले आणि म्हणूनच मला जनतेने सुद्धा लगातार, असं पण नाही की मी एका वेळेला कमी मताने आली त्याच्यापेक्षा जास्त कमी मताने आले, माझा हा मताधिक्याचा क्रम हा चढता आहे. म्हणजे पहिल्या वेळेला आले असेल त्याच्यापेक्षा दुसऱ्या वेळेला आले, तिसऱ्या वेळेला आले, माझ्या विरोधामध्ये काय होतं नव्हतं त्याला मी महत्व देत नाही. सर्वे कधी मी केलाच नाही आणि मला असं वाटतं की मी न सर्वे करता इथपर्यंत पोहोचलेली आहे. त्याच्यामुळे त्या विषयावर न बोलता आपण आता पक्षासाठी बांधील आहोत आणि पक्षासाठी काम करायचं.
पुढची राजकीय वाटचाल आता कशी असणार?
पुढची राजकीय वाटचाल ही आदरणीय मुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते हे ठरवतील की भावना गवळींनी 25 वर्षे हा किल्ला लढवला, आता त्यांना मला काय जबाबदारी द्यायची. तसंही मी पक्षाची नेता म्हणून काम करते आहे आणि पक्षासाठी काम करेन.
आता कोणाबद्दल तुमची नाराजी राहिली असं काही आहे का सध्या?
नाही, माझी काल पण नाराजी नव्हती आणि मी नाराज होणाऱ्यापैकी नाही आहे, कारण मी संघर्ष करून समोर आलेली आहे आणि संघर्ष करणारा माणूस कधी नाराज होत नसतो. तो आत्मचिंतन पण करतो की कुठे आपण चुकलो, कुठे आपण कमी पडलो, किंवा माझ्या मनामध्ये तो खंत होता की आपण कुठे कमी पडलो. तर ठीक आहे, मी लढणारी असल्यामुळे निश्चित या आपल्या उमेदवारासाठी सुद्धा लढणार आहे.
आपली उमेदवारी कापल्यानंतर कार्यकर्ते कुठेतरी आक्रमक झाले होते. आता कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल, कारण अद्यापपर्यंत ते सुद्धा प्रचारामध्ये सक्रिय झाले नव्हते.
नाही, मी या ठिकाणी एवढंच म्हणेन की साहजिक आहे, ते माझ्यासोबत किंवा कार्यकर्ते आणि पक्षाचे प्रमुख म्हणून कधी जुळले गेले आणि ते माझे भाऊ म्हणून जुळले गेले आणि मी पण एक परिवाराची प्रमुख म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि म्हणून हे नातं भावनिक आहे. जसं मतदारसंघामध्ये मी माझ्या भावांना राख्या पाठवते आणि हा आजचा उपक्रम नाही, हा 25 वर्षापासूनचा माझा उपक्रम आहे आणि तशीच ही मंडळी माझ्यासोबत अत्यंत घरगुती वातावरणामध्ये मी काम केलंय, म्हणून मी इतके वर्ष राजकारणामध्ये टिकले. आता आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की या ठिकाणी आपल्या उमेदवाराचं, महायुतीच्या उमेदवाराचं आपल्याला काम करायचं आणि त्यांना निवडून आणायचं.
तसंच
तुमची उमेदवारी कटल्यामुळे जनमानसामध्ये आम्ही काही सर्वे केला, त्यामध्ये मी असं जाणवलं की जनमानसात भरपूर नाराजी आहे आणि त्यामुळे पक्षांनी सर्व सर्वे रिसर्वे केल्यानंतर तुम्हाला वारंवार आग्रह केला का येण्यासाठी?
नाही, मी असं म्हणेल की अर्थात मी 25 वर्ष या ठिकाणी माझा परिवार म्हणून या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि 25 वर्ष जी व्यक्ती या एका भागामध्ये काम करत असते तेव्हा साहजिक आहे तिथे ऋणानुबंध हे जोडलेले जातात आणि नातेसंबंध सुद्धा घट्ट होतात आणि मी एक परिवार म्हणून या ठिकाणी काम केलेलं असल्यामुळे साहजिक आहे लोकांना, जनतेला, माझ्या मतदार बांधवांना हे वाटणं साहजिक.
उदय सामंत साहेब सुद्धा त्यावेळेस म्हणाले होते की नक्कीच भावनाताईंवर कुठेतरी अन्याय झाला आणि त्यांनी सुद्धा कार्यकर्त्यांसमोर हे बोलून दाखवलं होतं. काय सांगाल या सगळ्या संदर्भात?
नाही, ठीक आहे, आता तो विषय संपलेला आहे मला असं वाटतं. त्याच्यावर ते जास्त भाष्य न करता आता आम्ही कामाला लागलेलो आहोत आणि राजकारणामध्ये चढउतार हा असतो आणि माझ्या आयुष्यामध्ये अनेक चढउतार मी पाहिलेले असल्यामुळे माझी भूमिका नेहमी संघर्षाची राहिलेली आहे. लोक जरी म्हणत असतील की मी सोन्याचे चम्मच घेऊन आले तर मला असं वाटत नाही, कारण मला प्रत्येक वेळेला स्वतःला सिद्ध करायचं काम पडलं. माझ्या विरोधामध्ये जे काही उमेदवार उभे राहिले ते सगळे मंत्री किंवा मोठ्या पदावरची सगळी मंडळी होती, त्याच्यामुळे मी हा संघर्ष प्रत्येक वेळेला केलेला आहे, त्यामुळे तो काही विषय
हेमंत पाटलांना कुठेतरी हिंगोलीमध्ये धोका होता, त्यामुळे त्यांना तुमच्या जागेवर या ठिकाणी उमेदवारी दिली असं काही म्हणता येईल तुम्हाला?
नाही. तो पक्षाचा निर्णय आहे, वरिष्ठांचा निर्णय आहे, त्याच्यावर ते मला वाटत नाही मी काही जास्त. तिथं 10 वर्षापासून चर्चा आहेच की मी हिंगोलीमध्ये उभे राहावे, परंतु शेवटी माझा हा मतदारसंघ आहे, माझा मतदारसंघ मी तिकडे सोडून तिकडे जावं असा काही विषय नव्हता, परंतु ती मागणी जरूर होती.
ठीक आहे, ओके, thank you.